नमस्कार, Maya miracle kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बनवणार आहोत रव्याचे वडे. तर चला तर पाहूया या वड्यामध्ये कोणकोणते साहित्य लागतं ते. सर्वात प्रथम आपण गॅसवरती कढई चढवायची आहे आणि त्यामध्ये दीड तांब्या पाणी घालायचं आहे आणि ते पाणी गरम होण्याकरता ठेवायचं आहे आणि त्यामध्ये एक चमचा मीठ घालायचं आहे आणि हे पाणी आपल्याला काय करायचं आहे, उकळी मारून घ्यायचं आहे. उकळी मारल्यानंतर मोठी दीड वाटी आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आहे, रवा घालायचा आहे आणि रवा एकसारखा आपल्याला हलवायचा आहे जेणेकरून तो रवा आपला शिजला पाहिजे आणि फुलला पण पाहिजे. बघा आपला रवा आता फुलताना दिसतोय. बघा सुंदर असा रवा आपला शिजलेला आहे. आणि रवा शिजल्यानंतर आपल्याला पंधरा मिनिटासाठी त्याच्यावर झाकण ठेवून ठेवायचं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि रवा गार झाला पाहिजे. हे बघा झाकण ठेवलेलं आहे, गार होण्यासाठी ठेवायचं आहे. गार झाल्यानंतर आपल्याला ते ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता रवा गार झालेला आहे आणि त्यामध्ये मिरची, कोथिंबीर, जिरे, दही हे एकत्र करून काय करायचं आहे आपल्याला सर्व जिन्नस मिक्स करायचं आहे आणि ते मळून घ्यायचं आहे छान चांगल्या रीतीने. हे बघा माझा गोळा झालेला आहे तयार मळून आणि असे छोटे वडे तयार करून घ्यायचे आहेत. असे गोल करायचे आहे आणि त्याच्यामध्ये एक होल द्यायचं आहे. बघा अशा रीतीने आपले काय झालेले आहेत, रव्याचे वडे तयार होत आहेत. सर्व वडे तयार झाल्यानंतर आपल्याला कढईमध्ये तेल घालायचं आहे तळण्यासाठी आणि मग हे वडे आपल्याला काय करायचे आहेत, तेलामध्ये सोडायचे आहेत आणि दोन्ही बाजूने चांगले वडे काय करायचे आहेत, भाजून घ्यायचे आहेत, तेलामध्ये तळून काढायचे आहेत. बघा छान असा रंग येत आहे वड्यांना. बघा सुंदर कलर आलेला आहे आणि हे वडे अगदी कुसकुशीत लागतात खायला. जवळजवळ वडे आपले तळून होत आहेत. बघा चांगला कलर पण आलेला आहे या रव्यांना, बघा वड्यांना. आणि अशा रीतीने आपले वडे तयार झालेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.